तर आहे ना, मी नेमकीच office वरून आले होते बरं का आणि खूप वैतागलेली होते, खूप दमलेले होते, कारण मी आज फर्स्ट टाईम साडी घालून office ला गेले होते. आणि काय सांगू, आज सोमवार होता ना म्हणून साडी घालून गेले होते आणि साडीमध्ये दिवसभर काम जस्ट इम्पॉसिबल बरं का, तरी पण मी केलं. आणि मग नंतर आहे ना घरी आले आणि सर्वात आधी फ्रेश झाले, चेंज वगैरे केलं आणि थोडी भूक लागली होती, चहा पण करायला ठेवला होता. तोपर्यंत म्हणलं थोडंसं लाईट लाईट काहीतरी खाऊया म्हणून त्यासाठी खजूर आणि बदाम खात होते, खाल्ले आणि नंतर मग छान चहा एन्जॉय केला आणि नंतर लागले स्वयंपाकासाठी. तर स्वयंपाकात आज मला ना चणा, जो पांढरा चणा असतो ना, तर त्याची भाजी करायची होती बरं का. आणि ती भाजी आहे ना मी फर्स्ट टाइमच ट्राय करत होते. तर मी कशी भाजी केली मीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी सर्वात आधी ह्याच कढईमध्ये ना छान कांदा आणि टोमॅटो भाजून त्याची प्युरी करून घेतली. नंतर त्याच कढईमध्ये मी एक तेल घातलं. तेल गरम झालं की त्यात जिरे, मोहरी, लसूण घातलं आणि जिरे, मोहरी, लसूण घातलं, एक कांदा छान लाल होईपर्यंत परतून घेतला आणि जी काही टोमॅटोची प्युरी केलेली असते ना टोमॅटो कांद्याची, तर ती प्युरी घातली. त्यामध्ये नानाविध प्रकारचे मसाले घातले, म्हणजे चवीनुसार मीठ, मसाला, हळद वगैरे जे काही घरी मसाले आपण घालतो ना, तर ते मसाले घालून घ्यायचे. आणि नंतर त्यामध्ये जे काही चणा असतो ना, तो मी आधी कुकरमध्ये शिजून घेतला होता बरं का. त्यामध्ये मला बटाटा आवडतो म्हणून मी बटाटासुद्धा घातला होता. नंतर ते जे काही बटाटा आणि चणा असतो ना, तो ग्रेव्हीमध्ये घालून घेतला आणि छान त्यामध्ये एकदम रिमिक्स करून घेतला. आणि त्यामध्ये ना आपल्या क्वांटिटीनुसार आपल्याला जेवढं हवं ना तेवढं असं पाणी घालायचं. तर आणि नंतर त्यावरून कोथिंबीर घालायची. काय सांगू तुम्हाला, भाजी एक नंबर होते बरं का. मी फर्स्ट टाइमच ट्राय केली होती भाजी, ह्याच्या आधी मी कधीच केलेली नव्हती आणि खाल्लेली सुद्धा नव्हती. सो खूप छान होती. आणि नंतर आम्ही जेवण करून घेतलं, म्हणजे आम्हाला श्रावण सोमवार सोडायचा होता, तर सर्वांनी जेवण करून घेतलं. तर जेवणामध्ये छान असं भाजी, भाकरी, भात, छान मस्त असा मेनू होता. चला, आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो बाय.